बीडमध्ये राडा, वंचितच्या उमेदवाराला पक्षातील नेत्यांनीच काळं फासलं, बेल्टने फटकावलं, कारण काय? राज्याच्या राजकारणात विधानसभा निवडणुकींचा रणसंग्राम सुरू आहे. विधानसभेच्या प्रचारासाठी फक्त दोन दिवस शिल्लक राहिल्यानं प्रचार सभांना जोर आला. अशातच बीडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवाराला पक्षातीलच कार्यकर्त्यांकडून तोंडाला काळं फासल्याचा तसेच चाबकाने फोडल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. भाजप पदाधिकाऱ्यांकडून पैसे घेतल्याच्या आरोपातून हा राजकीय राडा झाल्याचं सांगण्यात येत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की बीडच्या केज मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सचिन चव्हाण हे प्रचार करत असताना त्यांच्या तोंडाला काळं फासत मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सचिन चव्हाण यांनी पक्षविरोधी भूमिका घेतल्याचा आरोप वंचितचे जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी केला. यामुळेच शैलेश कांबळे यांच्यासह वंचितच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी सचिन पवार यांच्या तोंडाला काळं फासलं तसेच चाबकाने मारहाण केली. याबाबत पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केल्याचंही शैलेश कांबळे यांनी सांगितलं. या घटनेची सध्या जिल्ह्यात चर्चा आहे. याबाबत अद्याप पोलिसात नोंद झालेली तक्रार नोंद झाली नाही. नेमकं घडलंय काय? सचिन चव्हाण यांनी बीडच्या केज विधानसभा मतदारसंघातून सुरुवातीला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडे उमेदवारीची मागणी केली होती. वंचितने त्यांना अधिकृत उमेदवारी जाहीर केली. वंचितकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सचिन चव्हाण यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून पैसे घेतल्याचा आरोप केला जातोय, ज्याचे व्हिडिओही समोर आले. ज्यानंतर वंचितच्या स्थानिक नेत्यांनी प्रकाश आंबेडकर यांची बदनामी केल्याचा आरोप करत चव्हाण यांना मारहाण केली. दरम्यान या राड्यानंतर वंचितचे उमेदवार सचिन चव्हाण यांनी जाहीर माफी मागितली. मी अपक्ष अर्ज भरल्यानंतर मला निधीची गरज होती. मी माझ्या मित्रांकडे पैशाची मागणी केली होती. यावेळी माझ्या भाजपच्या मित्रांनी दोन लाखांची मदत केली होती. तसेच वंचितकडून अधिकृत उमेदवारी मिळाल्यानंतर दोन वेळा पन्नास पन्नास हजार रुपये दिले असल्याची कबुली त्यांनी दिली आहे. तसेच माझ्याकडून चूक झाली, यावर पक्ष जी कारवाई करेल ती मला मान्य आहे, असेही चव्हाण यांनी सांगितलंय.
तोंडाला काळं लावून त्यांनी जो काही चुकीचा प्रकार केलेला याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. अरे याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. याचं तोंड बघा. आणि सचिन भीमराव चव्हाण यानं बाळासाहेब आंबेडकरांना जो धोका दिलाय त्याबद्दल त्याबद्दल सचिन भीमराव चव्हाण यांना अगोदरच सांगितलेलं होतं. तुमची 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 जर पक्षाला बदनाम मार बाळासाहेबांना बदनाम तो आम्हाला बदनाम, बाळासाहेबांना बदनाम कर ना. हा, आता इथून बाळासाहेबांचा पदाधिकारी म्हणून कधी व्हायचं नाही. समजलं? समजलं? समजलं का? हो भाऊ, तुला बोललो होतो का नाही? हो भाऊ. बाळासाहेबांना जर तुझा धोका दिला तुला काय केलं जाईल असं बोललो होतो?
हो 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 भाऊ हो.
काय बोललो होतो सांग? काय बोललो होतो? हो नाही बोललो काय होतो?
असं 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 हो.
हा, तू त्याला मान्यता दिली होती? सांग लवकर. हा, पुढे इकडे माफी माग सगळ्यांची. हा? चल निघ निघ, चल चल निघ निघ निघ, चल निघ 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 इथून निघ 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 चल चल.